बीड जिल्ह्यामध्ये घडलेली घटना, सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना मारहाणीचे व्हिडिओ आणि फोटो समोर आलेले आहेत. पंधरा व्हिडिओ आणि आठ फोटो यामध्ये खूप मोठा पुरावा संतोष अण्णा देशमुख या हत्याकांडातील सीआयडीच्या एसआयटीच्या हाती लागलेला आहे आणि फोनमधील डाटा रिकव्हर करून ते फोटोज आणि व्हिडिओज समोर आलेले आहेत आणि सीआयडीने एसआयटीने न्यायालयामध्ये हजर केलेले आहेत. आता यावरूनच त्या आरोपींची, नराधमाची, राक्षसांची ओळख झालेली आहे आणि खूप मोठा क्लूज सीआयडीच्या हाती लागलेला आहे आणि यांना आता फाशीची शिक्षा ही व्हायलाच पाहिजे, कारण या नराधमांनी एवढा नीच कृत्य केलंय की सरपंच संतोष अण्णा देशमुख हात जोडून म्हणतायत की मला सोडा, माझे हातपाय तोडा, परंतु माझा जीव वाचवा, कारण माझ्या लेकरा बाळांसाठी मला जगायचंय, माझ्या लेकरा बाळांसाठी मला सोडा, मला मारा, माझे हातपाय तोडा, पण मला माझ्या लेकरांसाठी सोडा, असं काकुलतीने हात जोडून म्हणतायत. तरीही हे राक्षस नराधम थोडीही माणुसकी न जागवता, राक्षसांना सुद्धा पाझर फुटेल, परंतु या हैवानांना थोडीही किवाली नाही, हसून स्माईल घेतायत. तोंडामध्ये पाणी प्यायला मागितलं संतोष अण्णा देशमुख यांनी तर तोंडामध्ये दोन्हीकडे दोन पाय ठेवून जयराम चाटे हा तोंडामध्ये मुततोय. पायपानी मारहाण होते, निर्वस्त्र करून फक्त आणि फक्त आतील एक कपडा ठेवलेला आहे आणि बसून पाठीवरती मार दिलेला आहे. खूप हे नीच कृत्य आहे आणि छातीवरती पाय ठेवून कपडे सुद्धा ओढून काढण्यात आलेले आहेत. जयराम चाटे, सांगळे, आंधळे, घुले, केदार या सर्वांनी मिळून सहा आरोपी जे आहेत त्यांनी सामूहिकरित्या संतोष अण्णा देशमुख यांना रिंगण करून मारहाण करण्यात आलेली आहे आणि ते फोटो समोर आलेले आहेत आणि हे फोटो खूप मोठा पुरावा या आरोपींच्या विरोधामध्ये आहे आणि साक्षीदार सुद्धा आहेत. या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा सुद्धा कमीच असेल असं त्यांच्या या कृत्यावरून दिसते, कारण त्यांना भर रस्त्यावरती चौकामध्ये सामूहिकरित्या त्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे, कारण एवढं नीच कृत्य या हैवानांनी केलेलं आहे. हे राक्षसी अवतार नेमका जन्माला का आला आणि यांना पाठबळ कोणी दिलं असेल, कारण या प्रकरणामध्ये कोणालाही वाचवायचा प्रयत्न करायला नाहीच पाहिजे, कारण संतोष अण्णा देशमुख यांना मारहाण करताना काय वेदना झाल्या असतील, काय त्रास झाला असेल, किती यातना झाल्या असतील, खरंच दुःखदायक आहे. हे फोटो पाहिल्यानंतर इथून मागेच ज्या वेळेला आपण क्राईम घटना पाहत होतो त्यावेळेलाच अंतःकरण तुटत होतं. आज हे फोटो पाहून खरंच महाराष्ट्रातील एक ना एका व्यक्तीचे डोळे पाणावलेच असतील, कारण निशब्द एकही शब्द काढता येणार नाही अशी ही परिस्थिती समोर आलेली आहे. आणि ते व्हिडिओ तर इतके धक्कादायक आहेत. चक्क जयराम चाटे हसून सेल्फी घेतोय, त्या हे व्हिडिओमधीलच फोटोज काढलेले आहेत आणि सीआयडीने पुरावा म्हणून चार्जशीटमध्ये संपूर्ण नोंद करून फोटो सहित कोर्टामध्ये न्यायालयामध्ये दाखल केलेले आहेत आणि हा खूप मोठा पुरावा असेल. यामध्ये खंडणी, अट्रॉसिटी आणि हत्या हे तिन्ही गुन्हे संघटित करून या तिन्ही गुन्ह्यामध्ये जेवढे कोणी आरोपी असतील तेवढ्यांना एकत्रित गुन्हा लावून त्यांच्यावरती मकोका लावून त्यांना सध्या चार्जशीटमध्ये नोंद करून न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. बारा मार्चला, येणाऱ्या बारा मार्चला या केसेसची पहिली सुनावणी होणार आहे, युक्तिवाद होणार आहे. खरंच युक्तिवाद करताना देखील अपोजिट वकील जे असतील त्यांनी सुद्धा थोडासा विचार करायला पाहिजे आणि अशा हैवानांना वाचवणं हे खूप धोकादायक आहे, कारण अशी घटना इतिहासामध्ये कधी झाली नाही आणि पुढेही घडू नये असं जर वाटत असेल तर या राक्षसी वृत्तीच्या आरोपींना फासावरती देणं गरजेचंच आहे. कारण इतकी नीच आणि अमानुषपणे मारहाण करणारे गुन्हेगार हे सुटल्यानंतर परत एकदा संतोष अण्णा देशमुख दुसरा कोणाचा करतील यामध्ये शंकाच घेण्याचं कारण नाही. कारण ही वृत्ती, ही मानसिकता खंडित करण्यासाठी शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आज संतोष अण्णा देशमुख यांच्या परिवारावरती, त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांच्यावरती, त्यांची मुलगी वैभवी, पत्नी, आई यांच्यावरती आज काय परिस्थिती असेल ज्या वेळेला हे फोटो पाहिले असतील आणि नक्कीच या फोटोवरती त्यांची प्रतिक्रिया घेणं हे सुद्धा खूप जड आहे आणि खूप लाजिरवाणं आहे. कारण प्रतिक्रिया त्यांची घेणं आपल्यासारख्या व्यक्तीचं, जनसामान्याचं, जे की संतोष अण्णा देशमुख यांच्यासोबत कोणाचं रिलेशनशिप नसताना, कधी भेटीगाठी नसताना ही अवस्था पाहून अंतःकरण तुटतं. आज त्या परिस्थितीवर काय वेळ आलेली असेल ही फोटो पाहून खरंच हृदय पिळून टाकणारी ही घटना समोर आलेली आहे. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि सुनावणी आणि तारखावर तारीख देण्यापेक्षा एका तारखेमध्येच यांना निकाल देऊन फासावरती देणं हेच न्यायदेवतेवरला विश्वास ठरायला पाहिजे. न्यायदेवतेवरच आता संपूर्ण विश्वास आहे. यामध्ये कुणीही कोणाला वाचवायचा प्रयत्न नाहीच करायला पाहिजे, कारण हे कृत्य एवढं नीच केलेलं आहे. हे फोटोज आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळालेत आणि व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती आलेले आहेत, पण काही कारणास्तव गोपनीयतेसाठी व्हिडिओ गोपनीय ठेवण्यात आलेले आहेत. न्यायालयामध्ये ज्या वेळेला आता बारा तारखेला पुरावा म्हणून सादर केले जातील त्यावेळेला सर्व काही संपूर्ण प्रस्ताव, संपूर्ण घटना आपल्यासमोर येणार आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मी संतोष देशमुख बोलतोय यावरती संपूर्ण घटनाक्रम आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या अंतःकरणातून निघालेले उद्गार त्या व्हिडिओमधील आपण घेऊन येणार आहोत. संतोष अण्णा देशमुख यांना जड अंतःकरणाने भावपूर्ण श्रद्धांजली, कारण संतोष अण्णा देशमुख यांच्या त्या वेदना पाहवत नाहीत. कपडे काढून निर्वस्त्र करून त्यांना अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. पाणी मागितलं तर तोंडामध्ये मुतलेले आहेत आणि मला सोडा, माझ्या हातपाय तोडा, पण मला जीवे मारू नका, माझ्या लेकरा बाळांसाठी सोडा, अशी कळकळीची विनंती संतोष अण्णा देशमुख करत आहेत. तरीही या राक्षसी प्रतीच्या नीच नराधमाने थोडीही कीव दयामाया दाखवली नाही. पायपाने मारहाण करत आहेत, सेल्फी काढत आहेत, कपडे ओढून काढत आहेत, छातीवरती पाय दिलाय.
खूप काही नीच कृत्य आज समोर आलेलं आहे. या घटनाक्रमामध्ये, या घटनेमध्ये जे कोणी आरोपी असतील, सह आरोपी असतील, मुख्य आरोपी असतील, कोणीही असो, सूत्रधार, माइंड मास्टर, जे काही कोणीही असो, यामध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना कडक शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आणि संतोष अण्णा देशमुख यांना तीन तास मारहाण करत असताना काय वेदना झाल्या त्या फाशीच्या शिक्षेपेक्षा कुठेतरी जास्तच आहे, कारण फाशी ही एकदाच दिली जाते, परंतु संतोष अण्णा देशमुख यांना वेदना तीन तास देण्यात आलेल्या आहेत. जोपर्यंत जीव जात नाही तोपर्यंत मारहाण करत राहिलेले आहेत. याचवरती संपूर्ण महाराष्ट्रातील नेते, सामाजिक कार्यकर्ते, मंत्री सर्वांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि सर्वांचे डोळे स्टेटमेंट देताना पाणावलेले आपण पाहतोय. जयंत पाटील असतील, जितेंद्र आव्हाड असतील, मनोजदादा जरांगे पाटील असतील, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया असतील, सर्वांचे डोळे आज पाणावलेले आहेत. मनोजदादा जरांगे पाटील यांनी तर खूप असे गंभीर आरोप केलेले आहेत आणि यामध्ये सह आरोपी करा आणि आरेकारेच्या भाषेमध्येच जरांगे पाटील बोललेले आपण पाहतोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असतील, प्रकाश सोळंके असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, सर्वांनी या घटनेमध्ये पाठपुरावा केला. म्हणूनच आज संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये ही क्राईम दिसते आणि ह्या घटनेला कुठेतरी आता न्याय मिळतोय अशी आशा दिसते. एवढे पुरावे असताना आरोपी सुटणं शक्यच नाही. तर नक्कीच संतोष अण्णा देशमुख या मारेकऱ्यांचे फोटो पाहून नक्कीच आपल्या मनामध्ये काय भावना आली नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून नक्कीच प्रार्थना करा. संतोष अण्णा देशमुख यांचे कुटुंब आज कोणत्या परिस्थितीमध्ये असेल, आज हे फोटो पाहून त्यांच्या अंतःकरणामध्ये किती आग निर्माण झाली असेल. अंतःकरण सगळे रोमना रोम आज आपल्यासारख्याचे शहारे उभे राहतात. आपल्याला वाईट वाटतं आज ज्यांच्यावरती ही घटना घडली, ज्या कुटुंबावरती वेळ आली, आज त्यांच्या दुःखाच्या वेदना आपण शब्दामध्ये सांगू शकत नाहीत. इथे एवढ्या वेदना आणि कठोर त्रास आज देशमुख परिवाराला भोगावा लागतोय. यामध्ये अनेकसे काही उलगडे होण्याचे बाकी आहेत आणि बरेचसे काही पुरावे समोर येण्याचे बाकी आहेत. तो सिद्धार्थ सोनवणे त्याला पुरवणी आरोपपत्रामध्ये घेणं खूप गरजेचं आहे आणि तपासादरम्यान आता चालू केसेसमध्ये निकालाच्या अगोदर जर काही प्रूफ सापडलाच तर सिद्धार्थ सोनवणे आणि अन्य कोणी आरोपी असतील त्यांना पुरवणी आरोपपत्रामध्ये घेतलं जाऊ शकतं. आणि यामध्ये सर्व काही आरोपी असतील फरार झाल्यापासून त्यांना कोणी धीर दिला, कोणी थांबण्यासाठी जागा दिली, आश्रय दिला, या सर्वांना संघटित करून सर्वांना शिक्षा होणं हीच न्यायदेवतेवरील विश्वासाची बाब ठरेल. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा. आपली प्रतिक्रिया, आपलं मनोगत नक्कीच कळवा. धन्यवाद.